राम राम मंडळी, घाटावरचं कोकण ज्याचं नाव त्याचं गाव जोयडा. या जोयडा इको टुरिझम डेस्टिनेशन डेस्टिनेशनमध्ये तुमचं सगळ्यांचं मी मराठी रानमाणूस स्वागत करतो. आज आम्ही जोयडा तालुक्यातल्या बापेली क्रॉस जवळच्या जंगलात आहोत आणि या जंगलात अ, अळिंब्यापेक्षा टेस्ट असणाऱ्या श्रुगोर नावाची अळिंबी लहान लहान असतात, ते मिळतात. त्या अळिंब्याच्या शोधात आता आम्ही चाललेले आहोत. तर मग चला बघूयात अळिंब अर्थातच श्रुगोर कुठे कुठे मिळतोय तो.
मी बघ कशी आली.
हा कशी आता द्याव नो.
अशी नाही.
हा
जाऊन
द्या बघूया कशी असतात अळिंबी.
अशी
मग कशी काढायची तर कधी काढल्या तर तू?
राहते.
कान आळंबी
कशी खात्या ते?
खाते तर कधी भाजी करून सुरुवाती सगळी खाते तर कान आळंबी.
ह्या अळिंब्याला काय म्हणतात?
इकडे बघून नाही जायचं ना तिथे येते.
मित्रांनो नमस्कार. अस्वल आपल्या खाद्यासाठी कशा पद्धतीने वारूळ नांगरते खोदते ते बघूयात. दाखवतो तुम्हाला. तुम्ही हे बघू शकताय, या अस्वलीनं या पद्धतीनं आपलं खाद्य म्हणजेच वाळवीची किडी शोधण्यासाठी हे वारूळ अशा प्रकारे आपल्या नखाने खोदलेलं आहे. अस्वल हा प्राणी एक भयानक प्राणी आहे आणि ह्या जंगलात मोठ्या प्रमाणात तो आढळतो. जंगली हळद कशी असते बघूया. अशी असते, अजून ती मोठी झालेली नाही. अशी असते जंगली हळद.
बाबा आळंदीला आलाय.
बारीक आणा. हे फळ आहे, हे काजऱ्याचं फळ म्हणून ओळखलं जातं. ह्यातली आतली बिया आहेत, त्या बिया पोटदुखीला खूप गुणकारी असतात. ह्या ह्या बिया बघात, ह्या ह्या बिया बघात, ह्या खूप गुणकारी असतात. श्रुंगर शोधण्यासाठी सगळ्या रानवाटा रानझुडपं आम्ही पायाखाली घातली तरी आज दिवसभर आम्हाला श्रुंगर मिळाला नाही. मात्र आज श्रुंगर मिळाला नाही म्हणून आपण खचून जायचं नाही. उद्या पुन्हा ह्याच जोमानं आम्ही या जंगलात श्रुंगर शोधण्यासाठी जाणार आहोत. तर शृंगर मिळाल्यानंतर तुम्हाला आम्ही त्याचा व्हिडिओ नक्कीच दाखवू. तोपर्यंत राम राम मंडळी.
एवढं फिरल्या जरा का मला येतो.